सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत का? मजेत. ही ट्रिप आमची देवदर्शनाची खूप उत्तमाची अशी ट्रिप चालू आहे. सगळीकडे खूप सुंदर दर्शन घडून आलं. काल असं वाटत होतं की कोल्हापूरमधून आमचा पाऊलच बाहेर पडत नव्हता. आम्हाला 8 वाजले कोल्हापुरातनं निघण्यासाठी. मग त्या आम्ही सगळ्यांचं आमचं डिस्कशन झालं आणि ठरलं की आपण साताऱ्याला हॉल्ट घेऊ, म्हणजे साताऱ्याला थांबू. 12:30 वाजले आम्हाला साताऱ्याला पोहोचायला. तर पोहोचत असताना मला सागर दादांचा फोन आला. सागर बागुल म्हणून आहेत दादा, तर त्यांचा फोन आला आणि विचारलं, फोन करून वगैरे बोलणं झालं. तर मी नाही म्हटलं की आम्हाला खूप उशीर झाला तिकडनं दादा निघाला, तर मी आता साताऱ्याला थांबणार आहे असं. मग दादाने सांगितलं, अगं तू साताऱ्याला थांबली आहेस ना, तर तिकडे सज्जनगड आहे, तुला जवळ असेल तुम्हाला, तर तुम्ही नक्की तिथे जा. तर मग म्हटलं की बघते. तेवढ्यात मग रोहनचा फोन आला, रोहनशी पण बोलले. रोहन पण बोलला की हो म्हणे तिकडनं खूप जवळच आहे, तर जा, तुला आवडेल. तर चला जाऊया. खूप इच्छा होती जायची कधीपासून, पण माहिती नाही कधी योग जुळून येईल असं वाटत नव्हतं, पण आज आलेलं आहे. त्यांना विचार बरं गाडीत घेऊ का? थांबव थांबव. वरती जायचंय का? बसा. बसला थेट लावा दरवाजा. चला, जय जय रघुवीर समर्थ. गाव कुठलं बाबा?
सोनगाव.
सोनगावचे का?
अरे राम.
ए राम, आरामात आरामात.
अरे काय करता, पायानं माझ्या लागला ना आखरी झाली.
हा, इथूनच आहे ना?
हो.
आला आता. हा, तरी आम्ही आता लवकर आलेलो आहोत. आता वाजलेत किती? 9 वाजलेत आणि ऊन वाढतच चाललेलं आहे. सकाळी 7:30ला निघणार होतो आपण, है ना? थोडासा उशीर झाला निघायला. पक्षी बघ वेगवेगळे आपल्या इथे खूप वेगवेगळे आता ना पक्षी पाहायला मिळतील. हे आहे ना, हे दिसतंय फळ, हे साबण आहे. असं त्याला पाण्यात टाक, पाण्यात चोळलं ना हाताला आणि थोडंसं पाणी टाकलं ना की त्याच्यातून साबणासारखा फेस निघतो. आम्ही जे पूर्वी राहायचो ना तिकडे ही झाडं खूप होती. मला तुमच्यापैकी कुणाला कुणाला माहिती आहे झाडाबद्दल नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, चला पुढे चला. दुर्ग सज्जनगड, श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार फायनली दिसलं. अच्छा, सज्जनगड सुंदरगड अभियान. कोणी कचरा वगैरे टाकू नये असं सांगितलंय, तर कृपया लक्ष ठेवा, काळजी घ्या इथे येताना. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कशा आहात? काय विकताय ताई?
जांभळं, करवंद.
येताना हाच रस्ता आहे ना?
हा.
हा, येताना घेतो. आता पहिलं दर्शन घेऊन घेतो. आणि इथून सुरू होतोय श्री समर्थ महाद्वार. चला, जय श्री समर्थ, जय शिव समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांसाठी कल्याण स्वामी या हंड्यातून नदीचे पाणी आणत असत आणि तो हंडा पहा किती मोठा आहे. आणि तेवढा मोठा हंडा किती?
100 लिटर पाणी भरते. 100 लिटर.
100 लिटर पाणी. आणि त्या वस्तू किती व्यवस्थित सगळ्या जपून ठेवलेल्या आहेत. शिवरायांनी दिलेला पलंग, पानाचा डबा, पिण्याचा पाण्याचा लोटा, पीकदाणी, श्री समर्थांना मारुतीरायांनी हिमालयात दिलेली वल्कल वस्त्र ती देखील आहेत अजून. आणि श्री समर्थ रामदास स्वामी यांनी येथे देह ठेवला ती जागा पण आहे इथेच. बघा, श्री दत्तात्रयांनी दिलेली कुबडी, वेताची काठी, मच्छिंद्रनाथांनी दिलेला सोटा आणि कुबडीत तलवार आहे.
साठी.
बघा, सगळ्या वस्तू व्यवस्थित सांभाळून ठेवल्या आहेत, त्याचं व्यवस्थित पूजन केलं गेलेलं आहे.
जय जय रघुवीर.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. दादा थांबा.
आता सगळं कुटुंब सहपरिवार या.
हो हो, नक्कीच येणार. हो हो दादा, मी हो नक्की नक्की. अच्छा, जय सद्गुरू. आणि हे बघा, हे त्या काळातल्या अक्षरामध्ये लिहिलेलं आहे सगळं.
हे सगळे त्या अक्षरात त्या काळातलं अक्षर.
पूर्वी हत्ती पण यायचे बघा, हत्ती आहे, पालखी आहे वाटते इथे, है ना? पालखी आणि हत्ती आहे.
ह्या मूर्ती केल्यानंतर तो माणूस म्हणला की समर्थाला की मला परत अशी मूर्ती करायची हे नको, म्हणजे कला नको, त्याचं म्हणून समर्थाने त्याची दृष्टी घालून टाकली.
जय जय रघुवीर समर्थ. सुखा सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा. नमस्कार माझा सद्गुरु रामदास. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर. राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामींचं समाधीस्थान म्हणून हे क्षेत्र सज्जनगड प्रसिद्ध आहे. इसवी सन 1676 साली समर्थ रामदास स्वामी या किल्ल्यावर राहण्याकरता म्हणून आले. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला 1673 साली जिंकला आणि मग त्यांचे सद्गुरू समर्थांना त्यांनी विनंती केली की आपण इथं एकांतात या. आणि मग 76 साली समर्थ इथं आले. 1676 ते 1682 या 5-6 वर्षामध्ये समर्थांचा निवास या किल्ल्यावर अर्थात सज्जनगडावर होता. समर्थांचा निवास होता तो शेजघरामध्ये. शेजघर त्या ठिकाणी आहे. शेजघरामध्ये असताना 1682 साली समर्थांनी आपला अवतार संपवला. शेजघरामध्ये ज्या रामाच्या मूर्ती आपण बघतो त्या रामाच्या मूर्ती समोर होत्या आणि त्या रामाच्या मूर्तीमध्ये माघ वद्य नवमी शनिवार इसवी सन 1682 साली या दिवशी समर्थांनी 2 प्रहरी शनिवारी परंधामी वास केला असं त्यांचं मत आहे. आणि शेजघरामध्ये समर्थांनी आपली प्राणज्योत त्या रामाच्या चरणावर विलीन केली आणि आपला अवतार संपवला. त्यानंतर शेजघरामध्ये प्राण अर्पण केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा जो पार्थिव देह होता त्या पार्थिव देहाला या ठिकाणी अग्निसंस्कार करण्यात आले. इथे त्यावेळेला म्हणजे 1682 साली इथे मग मोठा खड्डा होता, त्या खड्ड्यामध्ये त्यांच्या देहाला इथे अग्निसंस्कार केले आणि मग तिसऱ्या दिवशी सगळे शिष्यगण ते पुढचं विधी करण्याकरता इथं आले. तेव्हा या खड्ड्यामधून त्यांच्या पार्थिव देहातून ही स्वयंभू समाधी प्रगट झाली असा या समाधीचा इतिहास आहे. तेव्हा या समाधी अत्यंत जागृत आहे. प्रत्यक्ष समर्थ आजही या ठिकाणी आपल्याला प्रसिद्धी देतात. समर्थांचा ग्रंथराज दासबोध त्यांचं स्वरूप आहे. आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध असता न करावा हो खेद भक्तजनी असा त्यांनी अंतिम संदेश दिलेला आहे. पण आज आपल्याला समर्थांना भेटायचं असेल तर निश्चितपणे इथं या, समाधीसमोर बसा, त्या ठिकाणी दासबोधातला एक समास वाचा, मनाश्लोक वाचा, एक मास जप करा, निश्चितपणे तुम्हाला आनंद प्राप्त होईल.
मंगलाचरण वाचा.
तेव्हा समर्थांचं हे इथलं वर्णन जे आहे आमच्या कवी अनंतांनी केलेलं आहे की सह्याद्रिगिरीचा विभाग विलसे मंदार शृंगावरी नामे सज्जन जो नृप वसविला श्री उर्वशीचे तिरी साकेताधिपती कपी भगवती हे देव ज्यांचे श्री येथे जागृत रामदास विलसे जो या जना उद्धरी जो या जना उद्धरी. सज्जनो, या गडावर या ठिकाणी दर्शन घ्या, आपलं जीवन कृतार्थ करा. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.
दासबोध ग्रंथ वाचतो, त्यापैकी असं की कोणता ग्रंथ वाचावा की मंगलाचरण वाचावं पहिला. पहिला आपला जो ग्रंथामध्ये असतो ते मंगलाचरण असतं आणि नंतर मग सगळे हे सुरू होतात.
हो हो, मंगलाचरण बरोबर. हां, आपण बैठकीत जाता.
कोणता? हो, म्हणूनच विचार.
हां, बैठकीत मंगलाचरण आहे.
हा,
मंगलाचरणाचा जो पहिला समास आहे तो ग्रंथारंभ लक्षण आहे, तो बैठकीत पहिल्यांदा घेतला जातो.
हो,
त्याच्या अगोदरही मंगलाचरण आहे, ते वंदन आहे मंगलाचरण.
वंदन आहे. हो, मंगलाचरण
पण मंगलाचरणाचा समास म्हणजे आपले हे सांगतात ना नानासाहेब की ते ग्रंथारंभ.
आपलं. हो,
तर त्यात पहिली उभी आहे श्रोते बुसदी कोल ग्रंथ कोय काय बोलले जी येतं श्रवण ज्ञानाने प्राप्त काय आहे, हे तो मंगलाचरण समास आहे.
कोण ग्रंथ त्याची काय आहे हे
मग तो समास अत्यंत महत्त्वाचा आहे की दासबोधात नेमकं काय आहे 7,500 ओव्यामध्ये त्याची सगळी प्रस्तावना त्या समासामध्ये आहे.
बरोबर.
म्हणजे ग्रंथाचं नाव काय, ग्रंथाला आधार कुठले, त्यानंतर ग्रंथ वाचण्याचे फायदे काय, <laughs> फायदे 10.
म्हणजे फायदे काय आणि खरं मंगलाचरण काय आहे,
हां, ते मंगलाचरण. मंगलाचरण म्हणजे मंगल आचरण आपल्याकडून.
मंगलाचरण म्हणजे ते कसं आहे पूर्ण ते सगळं त्यामध्ये सांगितलं आहे.
हां, अगदी बरोबर. आपल्याला आचरण मंगल घडावं म्हणून काय कसं वागलं पाहिजे ते सगळं दासबोधामध्ये आहे.
कसं वागलं पाहिजे. बरोबर.
अगदी लहान.
आपला अख्खा सगळा संसारच त्याच्यात, सगळ्या आपल्या प्रश्नांची उत्तर आहे दासबोध ग्रंथामध्ये.
हो, निश्चित निश्चित आहे,
कोणताही कधी कोणता प्रश्न आला आणि फक्त दासबोध ग्रंथ उघडा, आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला तिथेच मिळतंय.
अगदी अगदी.
बघा.
असे अनेक शिष्यांना अनुभव तसे आलेले आहेत.
नाही.
तुम्ही ग्रंथ समोर ठेवा, त्याला नमस्कार करा, तर त्यांनी सांगितलं की दासबोध हे त्यांचं स्वरूप आहे.
जय जय रघुवीर समर्थ.
<laughs> रघुवीर छान.
राज्य व्हावे श्रींची इच्छा, भेट घेई शिंगणवाडी, खडे आणि लीद देऊनी कर्तव्यस्तव धाडी. दावी मजला खल तो म्हणता रायासी अर्पिले शिर, अज्ञाने दिदले ज्ञाना शिवभोसे अर्पुनी कृपेशीर. भोजन समयी भीमरूप ते बघुनी वीणा व्याकुळली, समर्थ गुरुचे अद्भुत दर्शन जन्म मरणाते चुकवी. त्रिदेवांचे भक्त साचते तुका मोरया रामदास, दर्शन देती गणेश राम अन कृष्ण रूपे पांडुरंग. 400 वर्ष जुनं आहे हे झाड आणि केवढं टवटवीत आणि किती सुंदर.
आणि औदुंबर आणि पिंपळ हे दोन्ही आहे.
अच्छा, दोन्ही एकत्र आहे का?
हां, पिंपळ
औदुंबर आणि पिंपळ दोन्ही एकत्र आहे बघ. जय सद्गुरू.
350 वर्ष सहज झाली, पण माझ्या हिशोबात 400 वर्ष.
झाली असणारच हो.
आता एक आजीच आहे तर 105 वर्षाची त्या काळात.
हा, बघायला भेटायला पाहिजे आजींना.
हा. भेटूया आता. अरे आजी म्हणते
हे बघा, इथे आजी आहेत, हरी आजी, आणि त्यांचं वय आहे 105 वर्ष.
का आजी बरं आहे का?
बरं आहेत का आजी?
मी आलो, मी तर 10-12 दिवस झाली मी आलोय. गावी गेलतो.
हा, इथे ते राहतात ना, ते म्हणतात त्यांचे वंशंग 10वे वंश राहतात ना.
दहावी वंश सांग म्हणजे हे सातारा सी येतं ते चट दाखवून सातारा त्याची मुलं पण सी येत.
हा, अच्छा अच्छा, त्यांचे 10वे वर्ष, 10वे वंशज आहेत ना, ते इथे राहतात समर्थांचे. आणि सीए आहेत ते चार्टर्ड आणि इथे राहतात ते. बघ ना किती सुंदर आहे ते. या सर्कलमध्ये हे असतात बघा, कुस्त्या असतात जेव्हा इथे यात्रा असते तेव्हा.
हां, इथे यात्रा असते, इथे कुस्त्या वगैरे असतात. पूर्वीच्या काळात इकडनं सैन्य यायचं आपल्या म्हणजे आपला हमला करण्यासाठी.
हा
तर समर्थ आणि शिवाजी महाराजांची चर्चा झाली, आता इकडनं सैन्य येतं तर आपण काय करूयात म्हटले.
हा
तर समर्थ म्हटले आपण मारुती स्थापना करूयात.
हा,
मारुती स्थापना केली, मग त्यावेळेसपासनं धाब्याचा मारुती म्हणून नाव पडलं. मग ज्यावेळेस स्थापना केली त्यावेळेस इकडनं सैन्य येणं बंद झालं. हा, याला उरमुडी नदी म्हणतात, उर्वशी नदी. कल्याण स्वामी यातनं पाणी आणायचे. आपण ते हंडे बघितले ना, मग ते 2 हंडे 200 लिटर पाणी एकदा आणायचे.
ते हंडे बघितले ते. हा,
तिथे 100 वस्त्या होत्या गाव. ज्यावेळेस स्थापना केलेला मारुती आहे, फक्त हे नंतरचं केलेलं आहे, हे स्टेचर नंतर केले, हे बाकीचं समर्थापासूनच आहे.
फक्त हे वर्ष नंतर केलं, हे तेव्हा.
दासनवमीच्या उत्सवाच्या काळामध्ये रोज एक 2-3 हजार लोक जेवायला असतात.
ते?
हां, तर 3-4 प्रकारच्या भाज्या, 2-4 प्रकारचे भात, 4-5 प्रकारचे पक्वान्न वगैरे असतात.
हा.
आणि ते आपल्याकडे मॅनेजमेंट असतं त्याचं. हां, दासनवमी फेब्रुवारी महिन्यात असते.
अच्छा, कधी असते दासनवमी? फेब्रुवारी.
यावेळेस मार्चमध्ये गेली ती
हा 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 हा.
आणि एक 7-8 हजार पान झालं. पूर्वी याला परळी किल्ला म्हणून ओळखायचे. ज्यावेळेस समर्थ आले आणि शिवाजी महाराजांनी समर्थाच्या झोळीत हा किल्ला अर्पण केला, त्यावेळेस प्रश्न पडलं सज्जनगड नाव.
छान दर्शन झालं. आता खाली उतरलो आणि आईस्क्रीम आणि भेळ घेतली खायला. सगळ्यांसाठी घेतली आईस्क्रीम. दीप्ती लवकर आलेली खाली आणि त्यांची गाडी ती पुढे गेली ते, कारण की एवढ्या वेळ तो बाबू थांबणार नाही. मग त्यापेक्षा म्हणजे तुम्ही पुढे जा, आणि मागून येतो गाडीने. आता जस्ट एका टेम्पोवाले ट्रकवाल्याने गाडी ठोकली आम्हाला आणि कदाचित देवाची कृपा की आमची गाडी थोडक्यासाठी वाचली, नाही तर आज तर कल्याणच होतं आमचं. काय झालं असतं सांगता येत नाही. आणि त्यात आमची गाडी त्याने ठोकली तर ठोकली, दुसऱ्या ट्रक बाजूने जात होता, त्याच्यावरती धडकणार होती गाडी अक्षरशः पूर्ण. पण तेवढ्यात काय असं मनात आलं की अशी पूर्ण ती गाडी फिरली, सगळे ते चक्र फिरले आणि गाडी दुसरीकडे जाऊन उभी राहिली. तर आज वाचवलं देवाने, अजून काय म्हणायला पाहिजे. तुम्ही ट्रक ड्रायव्हर आहात किंवा गाडी चालवताय तर स्वतःची तर काळजी घ्या, पण दुसऱ्याची पण काळजी घ्या. गाडी चालवताना अशी आडझोड गाडी चालवू नका. त्या एका तुमच्या गाडी चालवण्यामुळे अशा प्रकारे दुसऱ्याचा जीव धोक्यात पडतो. एखाद्याची म्हणजे कदाचित माझं ते होतं पुण्य काय ना की त्याच्यामुळे लिटरली काहीच नाही झालं. म्हणजे काही म्हणजे गाडी पूर्ण हललेली जागची आमची, पूर्ण हललेली, पण तरीही गाडीला काय नाही झालं. पण अशा अवस्थेमध्ये आम्ही पाहिलेले कितीतरी ऍक्सिडेंट होतात, कितीतरी. म्हणजे काय माहिती कशी काय ती माझी गाडी त्या ट्रकच्या खाली घुसणार होती. ते पूर्ण आपल्याला काय म्हणतो आपण हे हा ते पूर्ण 360 स्टेअरिंग असं पूर्ण फिरलं आणि ते दुसरीकडे गेलं.
360 स्टेरिंग.
आणि त्या बाजूने पण नशीब गाडी येत नव्हती मागून. जर त्या साईडने पण थर्ड लेने गाडी आलेली असती तर मग तर आज कठीण होतं. नमस्कार मंडळी, आता मी नुकताच पोहोचलेले आहे प्रति बालाजी मंदिर पुणे येथे. तर चला दर्शन घेऊया बालाजींचं या. आणि ऊन खूप जास्त आहे, पायाला चटके लागणार आहेत. मला मगाशीच ताई एक बोलल्या कोणाचे सॉक्स मिळाले तर ते घाला, कारण भयंकर पायाला चटके लागत आहेत. रस्ता पूर्ण तापलाय.
प्रति बालाजीला जाऊन आलो, दर्शन केलं, पण तिथे आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता. सो मला लगेच, आणि दीप्ती आणि शशांक पुढे गेले होते ना, मग ते येताना मला भेटले, मग त्यांच्याकडेच मी माझा मोबाईल वगैरे दिला आणि मग आम्ही आतमध्ये दर्शनही केलं व्यवस्थित. आणि कदाचित देवाने बोलवलं होतं मला तिथे, त्यामुळे गाडीला काही झालं नाही. आम्ही सगळे व्यवस्थित म्हणजे सुखरूप होतो. जय सद्गुरू, गणपती बाप्पा मोरया. तर तिथून निघालो आम्ही, त्याच्यानंतर जेवायला स्टॉपही घेतला, जेवणही झालं आणि पुन्हा आता आम्ही नुकता जसं की आपल्या ऑफिसचं काम चालू आहे पुण्यामध्ये, तर हां पुण्यामध्ये आपल्या ऑफिसचं काम चालू आहे, तर तिथे आता आम्ही आलो बघायला ऑफिस. आणि त्याच्यानंतर दीप्तीला चेंज करायचं होतं, म्हणून आता दुर्गाच्या बहिणीच्या घरी आलेलो आहोत. आणि इथे शौनकची मजा चालू आहे. हे बघा, शौनकचे बाबा गाडी चार्जिंग करायला गेलेले आहेत, तोपर्यंत शौनक चार्ज झाला. हे बघा, इथे शौनक चार्ज झालेला आहे. शौनकच्या बाबांची गाडी चार्जिंग होईपर्यंत <laughs>
शौनक बाबा बी चार्ज होतात, गाडी पण चार्ज होते.
गाडी पण चार्ज होते, सगळं चार्ज होते.
आणि शौनक इथे चार्ज झालाय, त्यामुळे तो फुल स्पीड मध्ये, फुल स्पीड मध्ये.
आता तो गाडीमध्ये डबल स्पीडला असणार आहे.
<laughs> आता काय खरं
<laughs>
शौनक
अभी किसी का खैर नहीं है.
किसी का है.
हा, येस, शाबाश.
जोरात
आपल्या ऑफिसचं काम कुठपर्यंत पोहोचला?
आले आले, रंगरंगोटी चालले जरा.
रंगरंगोटी चाललंय.
रंगरंगोटी म्हणजे अजून आपल्याला इंटेरियर स्टार्ट करायचे.
कसं वाटलं लोकेशन?
एक नंबर, एकदम परफेक्ट आहे. शंकर महाराजांच्या सानिध्यात आहे. फ्लायओव्हरला पण शंकर महाराजांचं नाव आहे. एकदम सुंदर.
आणि ही माझ्यासोबत घरी येणार आहे. कुठे येणार आहे बाळा तू सांग?
ठाण्याला.
कसं आहे आपलं टॉप सिक्रेट आहे ना? कर कसं कसं. हा, तुला नाही सांगणार.
हे आमची गाडी तर आमची गाडी
नाही, याला आम्ही नाही नेणार आहोत, सॉरी. आम्ही ड्युरासेलची बॅटरी तुमच्याकडेच देणार आहोत, ठीक आहे?
नाही, हे राहू दे माझ्याकडे, हे राहू दे माझ्याकडे, हे राहू दे माझ्याकडे.
इस बॅटरी को आपके पास रखो, इस बॅटरी को हम लेके जाते हैं.
हे मला लय आवडले, हे वाले, हे वाले,
हा ना, हा ना, घे, हा ते बघ, ते बघ.
तिला सवय ना पोरांच्या मस्तीची, तिला सवय आहे.
हे अगं हे लय आवडले बाबा, हे लय आवडले मला.
हा
हे खूप आवडले मला. हा बॉम्ब आहे, बॉम्ब.
बॉम्ब आहे,
हा बॉम्ब आहे, हा छोटा बॉम्ब आहे, छोटा बॉम्ब आहे तो, छोटा.
छोटा पॅकेट बडा धमाका, छोटा पॅकेट बडा धमाका.
हा बस बस, छोटा पॅकेट बडा धमाका, धमाकाच आहे तो.
हे बघा, आणि देविकाने खूप छान पाहुणचार केला. आंब्याचा शेक बनवला होता आणि आपण काय mango with ice cream cream fresh cream, mango with fresh cream ice cream, fresh cream ice cream असं बनवून दिलं होतं तिने.
आणि mango with
मस्त मजा आली.
ठेव, कर नमस्कार.
कर शू, कर मोरया कर.
मोर्या कर, मोर्या कर, कर ना, कर मोर्या कर. स्वामी आजोबांचा कर.
हा
हा पटकन ये, चल कृष्णा.
ये तू ये खाली ये. ही देविका ताई, तिला तू मला अवतारामध्येच घेते देविका.
मला नेहमी अवतारात येत नाही,
काही नाही, छान दिसतेस. आला नाही, छान दिसतेस तरी पण बघ किती गोड दिसतेस. बघ बघू बघू चेहरा बघू. आणि देविकाची मोठी मुलगी आणि बघ किती गोड दिसते बाई, किती गोड आहे, किती गोड आहे ही बघा, खरंच छान दिसते. हा ना शानू, कशी आहेस तू? येतेस आमच्या सोबत ठाण्याला? ठाण्याला जायचं?
जायचं तुला?
ये जायचं ठाण्याला जायचं आहे ना? चल जाऊया आपण ठाण्याला, जायचं ना? येतेस तू आमच्या सोबत? हा चल आपण गाडीमध्ये बसून जाऊया है ना?
ही इकडे इकडे इकडे.
ती बघ तिकडे बघ, इथे बघ.
ह्या दोघी जुळ्या आहेत, ह्या ट्विन्स आहेत, ही आणि ही.
हा ही आणि ही या ट्विन्स आहेत, देविकाच्या मुली.
ह्या ट्विन्स आहेत देविकाच्या. हा, ह्या जुळ्या आहेत.
तिचा चेहरा तुमच्यासारखा आहे सेम.
हिचा ना? हा अच्छा, हिचा आहे का?
नाही नाही, हिचा आहे. ही नाही, ही नाही, ही पूर्ण तिच्या आत्यावर गेली.
अच्छा हा, अच्छा
पूर्ण आत्या हिची सेम सेम अशी, पाय बी सगळे सगळे तिकडे आहेत, थोरात आहेत. ही इकडे आहे. सान्या आमच्या कुंजीरांवर गेले, सान्या आमच्या कुंजीरवर गेले, कुंजीरांवर गेले.
अच्छा, ही इकडे का? काय का कुंजिरांवर गेली तू? हा शानू जायचं आता?
सानू ते बघ ते काय म्हणते.
बाय बाय कर.
लगेच स्माईल करते बहिणीला बघितलं की शानू. हा
ना मग.
टाटा टाटा
टाटा टाटा.
ए टकू, तू किधर चला रे, तू किधर चला रे?
टाटा. रांग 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 रांग. टक्कू चालला, टक्कू चालला आता. चला तुझ्या बाबाची गाडी चार्जिंग होईल, पण आमची चार्जिंग संपेल थोड्या वेळात.
चला चलो, let's go.
चला चला.
चला चला बाय बाय बाय.
रिद्धी सिद्धीच्या घरी आले तुम्ही.
हे बघा रिद्धी सिद्धीच्या घरी, रिद्धी आणि सिद्धी, ही रिद्धी आणि ही सिद्धी.
ही रिद्धी,
हो ना?
उठून देतोय पप्पी. बघ बघ किती हुशार पोरग आहे.
मग तुला काय वाटलं?
हा, उठून मला पप्पी देतोय. लय क्यूट आहे ते, क्यूट क्यूट बॉम्ब आहे छोटासा. चलो बाय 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 बाय.
चलो चलो. काय झालंय, काय ठरलंय? ओ ओ, काय ठरलंय?
जाताना जेवून जायचंय का?
ए आज
नको आता आपण निघू बस.
चल चल बाय. ए बाय, जाते मी, bye.
हा चल, bye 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 bye.